नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहेत फिशिंगला, काका, मी आणि चॅम. तर चॅम काजीखाली आहे, तुम्हाला दाखवतो. आमच्या घराखालीच तलाव आहे, तिकडे आम्ही मासे पकडणार आहोत. दुपारची वेळ आहे, बघूया काय भेटते का. ए चल ये बेटा. तर चला, तर हे बघा आलो खाली, हाच तलाव आहे. चॅम तिकडे येतोय आणि तो घर आहे आपला. तर काका कुठे उतरले आहेत बघूया आता. इकडं नाही, पुढे गेले वाटते. तर चला, तर हे सगळं तलावच आहे. तर इकडे तयारी करता येते बघा मंदिराची पूजा आहे पंधरा तारखेला. ॲक्च्युली मी पण थांबणार होतो पण सुट्टी नाही, उद्या चाललो आहे, परवा पूजा आहे. तर काका तिकडे, ते बघा हे तलाव आहे बघा मस्तपैकी एकदम. तर काका पाण्यात उतरलेत, आपल्याला पण उतरायला लागेल. आमची म्हस बघा कशी पाण्यात बसली आहे बघा, हे दिसतंय हे बघा. बघूया काका काय बोलतात ते. चला, तर कॅन दिलाय, ते कॅनच्या सहाय्याने ना ते स्विम करतील. दोन कांडाळे दिले आहेत, बघू काय लागलं तर दुपारच्या जेवणाची सोय होईल. चॅम इकडे उन्हाचा, इकडे येऊन बस. तर हे बघा असंच नजारा आहे बघा, इकडनं किती मस्त वाटतंय बघा. चॅम तिथे बसलाय, तिकडे आपलं घर आहे. आणि हे थोडी शेवाई आली आहे ना, ह्याच्यामध्ये माशी असतात, तर एकदम पुढे जाऊन तिकडे टाकायला लागेल. तर इकडनं अशी पळवली काय मग त्याच्यात जाऊन अटकतील. बघूया, होपसो मिळाले तर ठीक आहे, नाही तर घरी डाळ भात. तर इथे सावळीत आपण थांबूया. आपला एक रेडको इथे चरतोय. प्राण्यांना खाण्यापिण्याची इथे काही प्रॉब्लेम नाही, चांगली सोय असते, सावळी बिवळी सगळं मस्त, पाणी बिणी जवळच आहे आपल्याकडे. एकदम निसर्गाने नटलेलं गाव माझं. हे बघ, पावसाळ्यात ना पुरं त्या तिथपर्यंत पाणी जातो. आता उन्हाळ्यात थोडंसं कमी झालं. ॲक्च्युली उन्हाळ्यामध्ये पुरं पाणी सुकायचं आणि इकडे शेती व्हायची. आम्ही तिकडे क्रिकेट खेळायचो, दोन वर्ष तिकडे क्रिकेट पण झाले होते टुर्नामेंट्स. पण आता कसं ते पाणी सोडत नाहीत, त्यामुळे पाणी कमी होत नाही. तो काका तिकडे टाकतोय, हे बघा.
हॅलो गायज, आता ते बाबा आहे ना, ते कॅन लावलाय त्यांना, मग मग तसे फ्लोट करतायत. तिकडे ना एक मोठासा खोल आहे, ते पप्पाला स्विमिंग करता येत नाही तिकडे, म्हणून बाबांना कॅन लावून गेलाय. मला स्विमिंग करता येतो, मला पाण्यात पोहायला येतो, म्हणून मला जायचंय स्विमिंग करायला, पण पप्पा सांगतो खूप खोल आहे.
हा मग तेच बघ किती आतमध्ये आहेत.
पण मला जायचं.
चॅमला वाटतं तो स्विमिंग करू शकतो, पण इथे खूप डिफिकल्ट आहे, कारण की शेवाळ आलेलं आहे ना, त्यात तुम्ही स्विमिंग करू शकत नाही. ते एकदम पुढे गेलात ना तर ते पा पाणी निवळ दिसतोय, त्या साईडला करू शकता. तर याला वाटतं मी करेन म्हणून तो तिथे जाऊन उभा आहे. त्या साईडला म्हणजे पाणी चांगलं आहे बघ, या साईडला तिथे करू शकतो आपण स्विमिंग घराकडे. तर कांडाई टाकून झाली आहे आणि काका आता बघा ते पाणी मारतायत पोहत पोहत तिथे. ते खोल आहे तिथे भरपूर, तेव्हा ते पाणी मारतोय तो. तेव्हा म्हणजे तिकडचे जे मासे असतील तर कदाचित तिकडे जाऊन कांडाळीत अटकतील तिकडे. हा मधीत मधीतच नाचतोय. तर श्याम चाललाय घरी, उन्हात कंटाळला तो, पाण्यात जायला भेटत नाही म्हणून. तर बाबा मारत मारत परत आले तिकडे, बघूया काय लागलं. तर सध्या तर अजून काही लागलं नाही तिथे. नाही लागली तर कांडाळी तशीच ठेवणार आहेत. एक दोन लागल्या तरी पण काढतील ते. नाही अजून काहीच. ती बाहेर आली आमची म्हस बघा पाण्यात नाही, बघा इकडे उभी आहे. काय नाही वाटते, डाळ भातच खायला लागेल. बघूया संध्याकाळी गावतली काहीतरी इथे. काय नाही काय नाही काय नाही. चला मित्रांनो संध्याकाळी बघूया. आता ह्याच्यात तर काय नाही आहे, संध्याकाळी काय लागतं का बघूया. आता तर डाळ भातच जाऊन खायला लागणार आहे.
हॅलो गाईस, आता तुमच्या लक्षात आहे का ते शन ते सकाळी तिकडे कांदाळी टा टाकायला गेलेलो, आता आम्ही चाललोय. मग चला.
तर मित्रांनो सकाळी आपण जी कांडाळी टाकली होती आपल्याला काही लागले नव्हते, तर बोललो संध्याकाळी ठेवूया, संध्याकाळपर्यंत काय लागले तर लागले बघूया. तर आता तेच काढायला चाललो आहे, बघूया आता तरी काय लागतायत काय. काय पटापट. तर काका चालले आहेत, ए श्याम पण चाललाय बघूया. बाबांच्या पाठी पाठी जा, पुढे पुढे जाऊ नको जास्त पाण्यामध्ये. तर काकाने तिथे कांडाळी टाकली आहे, तर बघूया काय लागतंय का. तर बाबा बघतायत काय लागतंय काय तिकडे. काय लागले तर पिशवीमध्ये भरतील, तर आपल्याला इकडनं दिसेल. तर लागले तेव्हा धडपडतंय बघ काहीतरी, तेव्हा काहीतरी लागले आहे तिथे, तेव्हा काढताय. तर मित्रांनो मच्छी लागली आहेत, तर बाबा तिकडे काढतायत. तर इकडे आल्यावरच आपल्याला दिसतील किती लागले ते नाही, पण मच्छी लागले आहेत. तेव्हा एक एक वरती करतोय ना, त्यातनं आपल्याला कळतंय. आणि अजून आपण कांडाळी काढत नाही, कांडाळी आपण तशीच ठेवली आहे. तर कांडाळी परत उद्या सकाळी काढू आपण. सकाळचा व्ह्यू बघा किती मस्त आहे इकडे.
तर आपण पण पाण्यात आलो आहे. चॅम्पला पाण्यात यायचा होता, नुसता रडत होता, तर आपण थोडं पाण्यात पुढे आलो. ॲक्च्युली पुढे खोल आहे जास्त, आपण जात नाही, इथेच थांबूया आपण. कांडाळीचं टोक आहे इकडे, ते असं होल आहे, थोडं पुढे जाऊया नको आपण, इथेच थांबूया. तर बाबा येत आहेत असती असती, आपल्याला थोडेफार तर लागलेच आहेत मासे. चॅम्प बघा काय करतोय, बघा हे बघा स्विमिंग करतोय. तर कांडाळी नीट करतायत. तर ही कांडाळी आपण तशीच ठेवूया आणि सकाळी काढूया. तर परत लागली तर ठीक आहे, बघूया जेवढे लागले तेवढे आपण फ्राय करूया आपण.
बाबा, मी अंडर वॉटर ब्रीदिंग करू?
हां कर. तर चॅम अंडर वॉटर चाललंय, बघूया. झाला अंडर वॉटर, बस. कांडाळी नीट करतायत काका, आले आहेत, चला बाहेर जाऊया. तर ह्यांना आता घरी न्यायचा टाईम आलेला आहे. तर ह्याची रस्सी मी पकडतो, चला. तो मलाच तर आता चॅम ट्राय करतोय खेचायचं, बघूया चॅमला येतोय ना. मला तर ऐकतच नव्हता, चॅमला तरी तो आता आस्ती आस्ती यायला लागलाय तो पुढे. तर मित्रांनो हे ढोरं आमचीच आहेत, आमच्या पाठीपाठी येतात, चॅमच्या पाठीपाठी येत आहे ते. चॅमने बोललं ना ते येते चॅमच्या पाठीपाठी. तर मित्रांनो सकाळी परत आलो आहेत. काल कांडाळी सकाळी घातली होती, ती आता काढली. रात्री का थोडेसे तीन चार मासे मिळाले होते, तर परत ठेवली होती. तर जेवढं काही भेटेल आपल्याला ते आपण फ्राय करून मुंबईला नेणार बोललो होतो. तर बघूया काका उतरले ते बघा, तेव्हा काय भेटतात ते. आता कांडाळी काढणार, आता ठेवणार नाही. काका आलेत बाहेर मित्रांनो, भेटलेत आपल्याला मासे चांगल्यापैकी. तर घरी तुम्हाला दाखवतो किती मासे भेटलेत ते. हे सकाळचे वातावरण हे बघा, मंदिराचं काम अजून का सुरूच आहे. उद्या कार्यक्रम आहे इकडे. खवळे तर लागले आहेत त्याला, दिसतंय ते बघा. चला घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती लागले ते. एवढे मासे लागले मित्रांनो.